नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता ना आज मी शिळ्या भाकरीपासून काहीतरी नवीन बनवणार आहे. नेहमी नेहमी काय बनवावं किंवा तशीच भाकरी चपाती किंवा भाजी खावी, भाकरी व भाजी करून खावी किंवा कोणतेही पिठलं म्हणा, पोळा म्हणा, असं काहीतरी करून खाण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी पाहिजे असं ना, त्यासाठी म्हटलं आज मस्त असं भरपूर अशा भाज्यांचा उपयोग करून आपण मस्त असं भाकरीची एक नवीन रेसिपी तयार करणार आहे. त्यासाठी भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, सिमला मिरची, गाजर, कोबी, पनीर अशा प्रकारच्या किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या अजून घेऊ शकता. कांदा सोलून घेतलेला आहे, गाजरही सोलून घेतलेला आहे आणि धुवून वगैरे घेतलेल्या आहेत सगळ्या भाज्या. त्यानंतर गाजरचे अशा पद्धतीने थोडेसे मोठे मोठे कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये थोडे छोटे छोटे कट द्यायचे. आपल्याला ह्याला बारीक चिरायचं नाही आहे, कारण का आपण ह्या सगळ्या भाज्या चॉपरमध्ये चॉप करणार आहे, जेणेकरून ते मस्त इव्हनली सगळ्या एकसारख्या अशा चॉप होतील. त्यासाठी आपण पण एकदमच मोठे गाजरचे तुकडे कापले तर चॉपरमध्ये पण आपल्याला खूप मेहनत करायला लागेल. त्यासाठी थोडंसं बारीक ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचे आहेत. पहिले इथे मस्त असं गाजर मी कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये नंतर ते जुसं घेणार आहे. कांदे सोलून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे कांदे घेऊया आपण गाजरबरोबर. कांद्याचे जास्त भाग करायची गरज लागत नाही, म्हणजे एकदमच पातळ जसे आपण गाजरचे केले तसं करायची गरज नाही, कारण का कांदा एवढा हार्ड नसतो, गाजर थोडासा हार्ड असतो ना, त्याच्यामुळे आपण त्याचे जरा जास्त बारीक असे तुकडे केलेले आहेत. कांद्याचा मधला जो गर असतो तो काढून टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर उभा उभा मी तीन ते चारच कट दिलेले आहे त्याच्यामध्ये बघा. त्यानंतर घ्यायचा आहे कोबी. कोबीचाही अर्धा कोबी आहे, छोटावाला जो असतो एकदम छोटा साईजचा, त्यातला अर्धा कोबी आहे, तो पण उरलेला होता, त्याच्या म्हटलं काय करावं, तर म्हटलं ह्याच्यामध्येच आपण वापर करूया. त्याचाही जो देठ असतो, जो गर असतो ना मधला, तो काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मोजून दोन कट दिलेले आहेत आणि एक आडवा कट दिलेला आहे. अशा पद्धतीने भाज्या कट केलेल्या आहेत. आता माझ्याकडे चॉपर तर छोटा आहे, त्याच्यामुळे जास्त भाज्या जाणार नाही ना, मग आता जेवढ्या आपण चिरलेल्या आहेत म्हणजे कट करून घेतलेल्या आहेत ना, त्याच भाज्या पहिले आपण चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये गाजर, एक गाजर आहे, एक कांदा आहे आणि कोबी आहे. त्याच्यानंतर हे आता सगळे मी चिरलेले आहे, जे चॉपरमध्ये टाकलेले आहे. त्याचं झाकण लावून छान असं फाईनली चॉप करून घ्यायचं आहे. जितकं फाईनली चॉप करता येईल ना तितकं चॉप करायचं आहे. याचं झाकण व्यवस्थित लावायचं. त्याच्यानंतर थोडंसं बघा गाजरमुळे थोडंसं हार्ड जात होतं मला, पण नंतर ते झालं व्यवस्थित. आणि मी सगळं चॉप करून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आता हे सगळे काढून घ्यायचं आहे आपण भाज्या. त्याच्यानंतर बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्याही मी मस्त मोठ्या मोठ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याही आता आपण याच्यामध्ये टाकूया चॉपरमध्ये. चॉपरचा पहिले मधला जो ब्लेड असतो ना तो लावायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा अजून एक कांदा होता, अजून एक तो घेतलेला आहे कांदा. सिमला मिरची एक होती, त्याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक गाजर होता तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोच्याही सगळ्या बिया बाजूला काढून घेतल्या आहेत, नाही तर ते पाणी सोडतं ना व्यवस्थित भरपूर असं, त्याच्यामुळे आपण त्यातलं सगळं बिया वगैरे टोमॅटोतलं काढून घेतलेल्या आहेत आणि त्याही मस्त अशा चॉप करून घ्यायच्या आहेत चॉपरमध्ये. त्या आपण बघा सगळं व्यवस्थित मस्त असं इव्हनली वाटतंय ना, एका लेवलला व्यवस्थित एका याच्यामध्ये जेवढं आपण चॉपिंग जसं हाताने वगैरे करतो तेवढ्या एवढ्या फाईनली चॉप होत नाहीत किंवा एकसारखे एवढ्या होत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने चॉपरचा उपयोग आपण करू शकतो. तो आता काढून घेतलेला आहे त्याही भाज्या. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, पॅनमध्ये टाकलेलं आहे दोन चमचे तेल. तेल जरा गरम झालं की या सगळ्या भाज्या याच्यावर ट्रान्सफर करायच्या आहेत, कारण का नाही म्हटलं तरी कांदा टोमॅटो त्यांच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतो, तो पाणी सोडणार, त्याच्यामुळे आपण थोड्याशा सॉटे करून घ्यायच्या आहेत. जास्त कुक नाही करायचे आहेत, फक्त थोड्याशा सॉटे करायच्या आहेत. त्यांचा क्रंचीनेस आपल्याला तसाच ठेवायचा आहे. इथे मी हाय फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे आणि गॅसच्या हाय फ्लेमवर आपण भाज्या मस्त अशा परतवायच्या आहेत, कारण का गाजर वगैरे म्हटलं तरी लगेच आपल्या एक दोन मिनटात काही कुक होणार नाही, त्याच्यामुळे त्या क्रंचीनेस त्याचा व्यवस्थित राहतो. तसंच छान आपलं परतवायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणते आवडीचे लागतील घरगुती मसाले जे असतील ना ते तुम्ही टाकू शकता. मी माझ्या आवडीचे मला जे पाहिजे ते वापरलेले आहेत. आणि आपलं पनीर टाकायचं राहिलं होतं ना, त्याच्यामुळे पनीर त्याच्यामध्ये चॉपरमध्ये गरज नाही ना आपल्याला, हाताने स्मॅश केलं तरी व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे हाताने स्मॅश करून पनीर टाकते आहे. अशा पद्धतीने काहीही मुलांना करून दिलात ना, भरपूर अशा भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातात. मुलं असंच खायला बघत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने काहीतरी तिगडम लावून दिलात तर मुलं भरपूर भाज्या खातील, त्यांनाही त्याचे गुणधर्म भेटतील. म्हणून त्याच्यासाठी असं काहीतरी नवीन नवीन करायचं असतं. मुलांना काय मोठ्यांनाही, मोठ्यांचेही नखरेच असतात जास्त करून की ही भाजी नको, ती भाजी नको, ती आवडीची भाजी, ती आवडीची भाजी. त्याच्यामुळे अशा पद्धतीने काय केलात ना तर सगळ्याच भाज्या नक्कीच पोटात जातात प्रत्येक माणसाच्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पनीर टाकून झाल्यानंतर छान मस्त असं फ्राय करायचं आहे पुन्हा एखाद मिनिटभर. त्याच्यानंतर इथे आपण मसाले वापरणार आहोत. इथे माझ्याकडे ना ते आपलं पिझ्झा सीझनिंग बरोबर देतात ना, इटालियन हे होतं सीझनिंग, ते थोडंसं एक पॅकेट होतं तर ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ऑरेगॅनो टाकलेला आहे एक चमच्याभर. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, एक ते दीड चमचा ऑरे ऑरेगॅनो टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक ते दीड चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. मस्त असं व्यवस्थित खूप छान लागतं, ह्याची टेस्ट खूप भारी येते. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित, छान फक्त मिक्स करते जास्त. इथे आपण इथे थोडीशी गॅसची फ्लेम लो केलात मसाले टाकेपर्यंत तरी चालेल, कारण का आपण त्यांना जास्त हे नाही करायचं आहे ना शिजव. थोडंसं आता मस्त हाय फ्लेमवर एक ते दोन मिनटं झालेले आहेत ना, त्याच्यामुळे पाणी त्यातलं सगळं जे काय असेल ना ते पाणी सगळं निघून गेलेलं आहे, पाण्याचं प्रमाण अजिबात नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि मी बाकीचे थोडेसे घरगुती मसाले जे असतात ना आपले नॉर्मल लाल तिखट, हळद वगैरे तेही वापरणार आहे, कारण का तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे असेल तर वापरू शकता, नाही वापरला तरीही चालेल. असंच भाज्यांचं खरंच खूप टेस्टी लागते. आणि चिली फ्लेक्स वगैरे आहे त्याच्यामुळे तिखटपणा थोडासा येतोच, नाही म्हटलं तरी. आणि जास्त तिखट खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. ते टाकून झाल्यानंतर पुन्हा मिक्स केलेलं आहे. इथे हळद टाकलेली आहे थोडीशी, त्याच्यानंतर थोडीशी धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे हा, कारण का तिखट नाही, चिली फ्लेक्स थोडेसे होते ना आणि भाज्यांचं प्रमाण भरपूर आहे त्याच्यामुळे तिखट नाही झालेलं. मी टेस्ट केलं होतं थोडंसं, त्याच्यामुळे तिखट नाही झालेलं, त्याच्यामुळे मग नंतर थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, कारण का लाल तिखटाला कलर खूप छान येतो याच्यानंतर. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करूया. आता मसाले टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा फक्त थोडंसं मिक्स करायचं आहे की आपल्या मस्त अशी ही जी स्टफिंग जी आहे ती तयार आहे. कलर किती सुंदर आलेला आहे बघा आणि भाज्याही मस्त अशा क्रंची आहेत, कुठेही सॉफ्ट झालेले नाही आहेत आणि किती सुटसुटीत आहेत ना. मस्त असं आपलं स्टफिंग इथे तयार आहे. आणि मी ते गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, थोडंसं थंड व्हायला द्यायचं. त्याच्यानंतर ही आहे माझी शिळी भाकरी आणि त्याच्यावर टाकते थोडंसं मी केचप, टोमॅटो केचप. थोडीशी मी त्याला च म्हणजे चार तीन फोल्डमध्ये आपण करतो ना चौकोनी वगैरे, त्याच्या ह्याच्यामध्ये झाली होती त्रिकोण वगैरे आपण त्याच्यामध्ये तशी फोल्ड करून ठेवलं, त्यामुळे थोडीशी मध्ये कट झालेली आहे ती, पण काहीच प्रॉब्लेम नाही. आता याच्यावर मी भाकरीवर टाकलेलं आहे टोमॅटो सॉस आणि त्याच्यानंतर मेयोनीज टाकलेला आहे, व्हेज मेयो. आणि आता हे व्यवस्थित मस्त चमच्या साहाय्याने आपण पसरवायचं आहे, पूर्ण भाकरीला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण सगळं कान्या कोपऱ्यापर्यंत छान पसरवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जी स्टफिंग जी बनवलेली आहे सगळं भाज्यांची ती एका हाफ फोल्डमध्ये आपण आपल्याला त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित जेवढी पाहिजे तुम्हाला तेवढी भरू शकता याच्यामध्ये. एकदम ओव्हरही करायची नाही, कारण का ती नंतर फोल्ड करून आपल्याला पलटायलाही व्हायला पाहिजे. पुन्हा आपण त्याला गरम करणार आहोत ना भाकरीला, मस्त अशी कडक करणार आहोत थोडीशी. आता इथे मी जवळपास दोन ते तीन चमचे स्टफिंग वापरलेली आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती वापरायची. आणि ही स्टफिंग तुम्ही ना कोणत्याही ह्याच्यामध्ये वापरू शकता, चपातीचा रॅप बनवू शकता किंवा अजून ब्रेडमध्ये वगैरे ब्रेडचं सँडविच वगैरे हे स्टफिंग वाप बन म्हणजे वापरून बनवू शकता सँडविच वगैरे पण, खरंच खूप टेस्टी लागेल. प्लस अजून एक सांगते, नुसते ह्या भाज्यांमध्ये जे आपण भाज्याचे जे स्टफिंग बनवलेले आहे ना त्याच्यामध्ये नुसता राईस सॉटे केलात ना, प्लेन राईस जो बॉईल राईस असतो ना आपला स्टीम राईस जो, तो ह्याच्यामध्ये सॉटे केलात ना तरी इतकं सुंदर लागेल ना की काय विचारू नका. आणि त्याच्यानंतर मी भरपूर असे हाफ फोल्डमध्ये टाकून झाल्यानंतर भाज्यानंतर ना स्टफिंग वरतून मोझरेला चीज टाकलेला आहे. एकीकडे पॅन ठेवलेला आहे गरम करायला आणि फोल्ड करून झाल्यानंतर भाकरी त्याच्यावर आपण मस्त अशी त्याला गरम करायची आहे. मी इथे थोडीशी कडक करणार आहे, तुम्हाला जर कडक पाहिजे तर तुम्ही कडक करू शकता किंवा आपल्याला फक्त चीज मेल्ट होईपर्यंत वगैरे तुम्ही हे केलात ना तरीही चालेल. थोडीशी मी कडक होण्यासाठी ना याच्यावरती प्लेट ठेवली, त्याच्यावर खलबत्ता ठेवलेला आहे. एका साईडने छान कडक झाली की आपण त्याला आता पलटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही मस्त अशी आपण कडक करून घेणार आहोत. कडक खाणार असाल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता, पण खरंच खूप टेस्टी लागते. आणि दोन्ही साईडने मस्त असं छान असं क्रिस्पी झाली की त्याला आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे मी इथे पिझ्झा कटरने दोन भागामध्ये कट करून घेते. बघा किती क्रिस्पी झाले, मस्त असं क्रिस्पीनेस छान असं एक कट दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा मस्त चीजही मेल्ट झालेलं आहे, भाज्यांचंही प्रमाणही भरपूर आहे. आणि दुसऱ्या प्लेटमध्ये आता सर्विंगसाठी ठेवलेलं आहे. मस्त तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर एन्जॉय करू शकता किंवा असंही असंचही खाल्लात ना तरी काहीच प्रॉब्लेम नाही, इतकं सुंदर लागतं. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ शिळ्या भाकरीपासूनचा काहीतरी नवीन असं नाश्त्यासाठी? I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आजची ही रेसिपी आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.